नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्यजितचा मित्र आता जिगऱ्या त्याच्या घरी आलेला असतो. आता दरवाजात येताच सत्यजितचा मित्र त्याला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तर इकडं किचनमधनं मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो आतमध्ये या ना, कशासाठी आवाज देत आहेत? त्यावर जिगऱ्या घाईघाईत आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो, वहिनी अगं सत्यदादा कुठे, मला त्याची मदत हवी. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे यांच्या मित्राला मदतीसाठी हे नक्की धावून जाणार. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी आधी तुम्ही पाणी घ्या आणि काय झालं सांगाल का? त्यावर लगेच आता जिगऱ्या म्हणू लागतो, वहिनी अहो माझी आई आजारी पडली हो, अंथरुणात ती, डॉक्टरांनी सांगितलंय की तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, पण कसं आहे आमच्या नानांची गाडी आहे पण गाडी चालवायला कोणीच नाही आहे ना, म्हणून मी सत्यदादाची मदत घ्यायला आलो इकडे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, पण भाऊजी तुम्ही? त्यावर लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, अगं वहिनी मी गाडी चालू शकत नाही, कारण मला ना आईला पाठीमागे धरून बसावं लागेल ना, मग सत्यदादा नक्की माझ्या मदतीला येईल, बोलव की त्याला, वहिनी कुठे येतो? आता मीरा लगेच जिगऱ्याला म्हणू लागते, भाऊजी तुम्ही इकडेच थांबा, मी त्यांना बोलावून आणते. आता लगेच मीरा धावतच रूममध्ये सत्याकडे येते, कारण तिला माहिती असतं की सत्या त्याच्या मित्राच्या मदतीला नक्कीच धावून जाणार. त्यावर लगेच आता सत्या इकडे रूममध्येच तगमग करत असतो, काय करू, जाऊ का मी जिगऱ्याच्या मदतीसाठी? नाही नाही नाही, पण मी सगळ्यांना ठणकावून सांगितलंय, मी समाजसेवा बंद केली, मी कुणाच्याही मदतीला जाणार नाही म्हणजे नाही, आणि ज्याने त्याने ज्याचे त्याचे प्रॉब्लेम सोडवायचे, मी का उगाच त्यांची मदत करू, असे सत्याने ठरवलेले असते. त्यामुळे तो पुन्हा माघारी फिरतो. त्याच वेळेस रूममध्ये धूमकेतू येते. आता धूमकेतू लगेच सत्यजितला म्हणू लागते, अहो तुम्हाला आवाज ऐकू येत नाहीये का? अहो बघा तुमचे मित्र आलेत बाहेर, त्यांची आई आजारी आहे, चला पटकन, तुम्हाला त्यांच्या मदतीला जावं लागेल, चला बरं. पण मात्र सत्या काही न बोलता शांतपणे उभा असतो. आता मात्र धूमकेतू लगेच समजून घेते की सत्याला आपल्या मित्राची मदत करायची नसते म्हणून. त्यावर लगेच धूमकेतू मनाशीच म्हणू लागते, अहो काय झाले तुम्हाला? मित्राला हाक देण्याआधी मित्रासाठी धावून जाणारे तुम्ही, आज मित्र एवढी कळवळीने मदत मागायला तरीही जायला नकार देताय. आता मात्र धूमकेतू एक शब्दही न बोलता रूममधनं निघून जाते. सत्या मात्र आता धूमकेतूकडेच बघू लागतो. तर इकडे आता रिया आणि रॉकी दोघेही आता रवीच्या रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच रेस्टॉरंटमध्ये येताच रॉकी म्हणू लागतो, नाईस नाईस रेस्टॉरंट. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, एकदम छान रेस्टॉरंट आहे. आता दोघेही तिथे टेबलवरती बसले असतात. त्याच वेळेस आता लगेच रवी त्यांच्या बाजूला जो टेबल असतो ना रिकामा, त्या टेबलवरती येऊन बसतो. रवीला मात्र आता रिया या मुलाबरोबर आलेली काही आवडलेली नसतं, त्याला खूपच राग आलेला असतो. पण इकडे उद्धट रॉकी आता लगेच वेटरला म्हणू लागतो, ए वेटर लवकर ये ऑर्डर घेण्यासाठी. तर इकडे आता रिया म्हणू लागते, रॉकी आपण ना चिकन टिक्का मागूया. त्यावर लगेच रॉकी म्हणू लागतो, नाही या चिकन वगैरे मागवायचं नाही, आज आपण मशरूम खाऊया. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही हं, मशरूम मला अजिबात आवडत नाही, मला चिकनच खायचं आहे. तेव्हा रॉकी म्हणू लागतो, अगं चिकन तर आपण नेहमीच खातो, मशरूम खाऊन बघ ना किती छान लागतं ते. नाही नाही, आज चिकन वगैरे काही मागवायचं नाही, मी म्हणेल तेच. त्यावर रिया म्हणू लागते, अरे तुला खायचं तर तू खा ना, मला कशाला जबरदस्ती करतोय, मी सांगितलं ना ते मला आवडत नाही म्हणजे नाही, I hate mushroom. त्यावर लगेच आता रॉकी म्हणू लागतो, अरे बापरे काय भारी बोलतेस ना तू, खरंच मला ना तुझ्यातला हा जास्तीचा ॲटिट्यूडपणा खूप आवडतो, खूप खूप आवडतो. आता मात्र रिया रागानेच रॉकीकडे बघत असते. तेव्हा लगेच आता वेटर ऑर्डर घेण्यासाठी रॉकीजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय पाहिजे सर? त्यावर लगेच आता रॉकी म्हणू लागतो, आता ना तुम्ही आम्हाला मस्त मशरूम मसाला द्या. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, अरे पण मला नाही आवडत, तुला सांगितलं ना. त्यावर लगेच रॉकी म्हणू लागतो, रिया आता तुला जरी आवडत नसलं ना तरी ते खाण्याची सवय तुला करून घ्यावी लागेल, कारण तुला आयुष्यभर माझ्याबरोबर हीच डिश खायची, हो की नाही? आता मात्र रियाला खूप राग येत असताना ती गुपचूप शांतपणे बसलेली असते. रॉकी आता लगेच रियाला लागतो, रिया कसं आहे तुला माहिती आहे, तू आता आयुष्यभरासाठी माझ्याबरोबर राहणार आहे, मग माझ्या सवयी तुला लागल्या पाहिजे की नाही, म्हणूनच म्हणून तुला मी म्हणेल तेच करावं लागेल आणि तेच खावं लागेल. तुला काय वाटलं, मी आत्ताच म्हणालो ना की मला तुझा ॲटिट्यूडपणा खूप आवडतो, म्हणजे लगेच मी तू म्हणेल ते करणार आहे असं नाही आहे, जे रॉकीला आवडतं तेच होणार. आता मात्र इकडे रवी मनाशीच म्हणू लागतो, काय उद्धट मुलगा आहे हा, आणि रिया याचा एवढा त्रास का सहन करून घेते ना तेच कळत नाही आहे. आता इथे रवीलाही या रॉकीचा खूपच राग आलेला असतो. रियाही आता रॉकीकडे रागाने बघत असते. तर इकडे आता मीरा हॉलमध्ये येताच लगेच जिगऱ्या म्हणू लागतो, वहिनी काय झालंय, कुठे सत्यदादा आणि तो बाहेर काय येत नाहीये? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा भाऊजी, ते कुणालाही मदत करायला येणार नाही, त्यांनी ठरवलंय समाजसेवा बंद केली, त्यामुळे तुम्ही तुमचं काम करू शकता भाऊजी, दुसऱ्या कुणाची तरी मदत घ्या. तेव्हा लगेच आता जिगऱ्या म्हणू लागतो, नाही नाही वहिनी, अगं सत्यादादा असं कधी बी करत नाही, तो प्रत्येक वेळेस माझ्या मदतीला धावून येतो. अगं सत्यादादाला कसला राग आलाय का? सत्यदादा कुठेस तू, बाहेर आहे की सत्यदादा? असे आता जोरजोरात जिगऱ्या आवाज देऊ लागतो. मीराई आता जणू काही सत्याला मुद्दामून ऐकू जावं म्हणून मोठमोठ्याने बोलत असते आणि म्हणू लागते, भाऊजी अहो दरवेळेस हे कसे येतील तुम्हाला मदत करायला, स्वतःची कामं तुम्हाला स्वतःच करावं लागतील. हे बघा तुम्ही कोणाची तरी मदत घ्या आणि मग तुमच्या आईला हॉस्पिटलला घेऊन जा, उगाच यांना ताण देऊ नका. हे बघा यांनी सकाळी सम सगळ्यांना ठणकावून सांगितलंय, हे कुणाची बी काय बी मदत करणार नाही, ज्याने त्याने ज्याचे त्याचे प्रॉब्लेम सोडवायचे असतात. त्यामुळे भाऊजी तुम्ही कितीही म्हणालात ना तरी हे येणार नाही, त्यामुळे तुम्ही उगाच टाइमपास करू नका, जा तुम्ही.
पण इकडे रूममध्ये मात्र सत्याची तगमग होत असते. तो मनाशीच म्हणू लागतो, काय करू, जाऊ का मी मदतीला? नाही नाही नाही, त्याच्या आईचं दुखतंय, मला जावंच लागेल, त्याच्या आईचा प्रश्न आहे, असे म्हणून आता सत्या रूममधनं घाईघाईत बाहेर निघालेला असतो. तर इकडे आता हॉटेलमध्ये लगेच इथे रॉकी वेटरला म्हणू लागतो, ए ऑर्डर दिली ना तुला, मग आमच्याबरोबर बसतोय का, करतोय का जेवण? तेव्हा लगेच आता वेटर म्हणू लागतो, नाही सर. त्यावर लगेच आता वेटर ऑर्डर आणण्यासाठी निघून जातो. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, रॉकी खरंच अरे समजून घे ना, मला मशरूम नाही आवडत. त्यावर लगेच आता रॉकी हसतच म्हणू लागतो, खरंच? त्यावर रिया म्हणू लागते, अरे मला त्रास होतो ते खाल्ल्याने. त्यावर रॉकी म्हणू लागतो, रिया अगं आपली पहिली डेट आहे की नाही, मग माझ्यासाठी थोडासा त्रास सहन करून घे की, असे म्हणून आता लगेच रॉकी पटकन रियाचे हात पकडतो. आता लगेच रवीला मात्र खूप राग येतो. तेव्हा रॉकी म्हणू लागतो, हे बघ रिया, तुला माझ्यासाठी थोडासा त्रास सहन करून घ्यावाच लागेल. एकदा का सवय झाली ना मग तू म्हणशील वा काय मस्त लागतं हे मशरूम, अगदी सवय होऊन जाईल तुला. आता लगेच तेवढ्यात वेटर आलेला असतो. आता लगेच तो ऑर्डर इथे टेबलवरती ठेवत असतानाच आता रवी येतो आणि रवी आता मुद्दामहून आता वेटरला धक्का मारतो. त्याच वेळेस वेटरच्या हातनं ती डिश खाली पडते. आता ती डिश इथे रॉकीच्या अंगावरती सांडलेली असते. रॉकी मात्र खूपच भडकतो आणि लगेच त्या वेटरला म्हणू लागतो, ए डोळे फुटलेत का तुझे, दिसत नाहीये का तुला, काय झालंय? त्यावर लगेच आता रिया मनाशीच म्हणू लागते, रवी मला माहिती होतं मी रॉकीबरोबर इथे आलेलं तुला आवडणार नाही आणि तू हे जे पाऊल उचललंय ना त्यावरनं मला समजलंय तुझ्या मनात माझ्याविषयी खूप प्रेम आहे, असे म्हणून रिया मात्र खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस आता लगेच इथे रॉकी ओरडतो आणि म्हणू लागतो, ए दिसत नाही तुला, असे म्हणून आता रॉकी वेटरच्या अंगावर धावून जातो. त्याच वेळेस वेटर म्हणू लागतो, सर चुकलं माझं. तेवढ्यात रवी येतो आणि म्हणू लागतो, हे बघा शांत व्हा, त्यांची काही चूक नाही आहे, धक्का माझा लागलाय, तुम्ही वॉशरूममध्ये जा ना, फ्रेश व्हा, जा पटकन. आता मात्र रागाच्या भरातच रॉकी तिकडनं निघून जातो. तेव्हा लगेच आता रिया रवीजवळ येते आणि म्हणू लागते, रवी thank you. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय झालंय, माझ्याकडनं चुकून धक्का लागलाय. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, रवी मला माहिती हे तुझ्याकडनं चुकून झालंय की जाणून बुजून केलंय, असे म्हणून आता लगेच रिया इकडं रेस्टॉरंटच्या बाहेर येते. त्याच वेळेस आता इथे किचनमध्ये सत्या धावतच येतो, जिगऱ्या कुठे जिगऱ्या? तेवढ्यात लगेच धूमकेतू म्हणू लागते, आला तुम्ही? अहो तुम्ही त्यांच्या मदतीला जाणार नव्हतात ना, म्हणून मीच सांगितलं भाऊजी तुम्ही टाइमपास करू नका, ते काही येणार नाही मदतीला, तुम्ही जा. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं असं कसं सांगितलं तू त्याला, अगं त्याच्या आईचा प्रश्न आहे ना, मला जावं लागेल धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो त्यांच्या आईचा प्रश्न आहे का? मग सकाळी जेव्हा सुजित कुमार आला होता तेव्हा तुमच्याही आईचा प्रश्न होता की नाही? मग तुम्ही काय सांगितलं? तुम्ही कुणाची मदत करणार नाही, समाजसेवा बंद केली, मग ती तुमची आई नव्हती? त्यावेळेस तुम्ही जे वागला ना ते चुकीचं वागलाय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो का असं वागताय? खरंच तुम्हाला करायची ना जिगऱ्या भाऊजींची मदत, मग का तरी स्वतःला त्रास करून घेताय? हे बघा, असा मनाला त्रास करून घ्यायचा नाही, इकडे बसा बघू. आता लगेच सत्या तिथे खुर्चीवरती बसतो. तेव्हा मीरा तर सत्याला समजावून सांगू लागते आणि म्हणू लागते, हे बघा आता आपलं हे मन आहे की नाही आणि हे डोकं आहे. आता तुम्ही कितीही ठरवलं की तुम्हाला राक्षस व्हायचं आहे, चांगला माणूस नाही राहायचा, पण आपल्याला असं लगेच राक्षस होता येत नाही. राक्षस होण्यासाठी ना या डोक्यात आणि या मनाने राक्षस असायला हवं, हो की नाही? आणि तुम्ही मनाने राक्षस नाही आहात हो, मनाने खूप चांगले आहात तुम्ही खरंच. अगदी प्रत्येक संकटात दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाणारे आणि तुमच्या या मनात फक्त चांगुलपणा आहे, चांगलेपणा आहे आणि हा चांगलेपणा असलेला माणूस राक्षस नाही बनू शकत हो. हे कसं समजत नाही आहे तुम्हाला? मग तुम्ही का असं वागताय? हे बघा, तुम्हाला जायचं आहे की नाही जिगऱ्या भाऊजींच्या मदतीला? मग जा तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं तो तर निघून गेला. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही मी त्यांना सांगितलंय तुम्ही बाहेर थांबा, ते येतील तुमच्या मदतीला, मला माहिती होतं तुम्ही नक्की जाणार त्यांच्या मदतीला. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू माझ्या मनातलं तुला एवढं कसं कळतं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा आता विचार करत बसू नका, जा पटकन त्यांच्या आईला हॉस्पिटलला घेऊन जायचं, ते वाट बघत असतील. त्यावर लगेच आता सत्या निघालेलं असतानाच मीरा म्हणू लागते, आणि हां एक मिनिट थांबा, हे बघा तिकडनं आले की तुम्ही मग आपण बाहेर जाऊ. तो ॲक्सिडेंटवाला जो माणूस होता ना त्याचा शोध घ्यायचा आहे की नाही आपल्याला, लवकरात लवकर या. त्यावर सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, आज काही झालं तरी आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यावाच लागेल. आणि हे बघा तुम्हाला जरी हे पटत नसलं ना तर तुम्ही घरी थांबा, माझ्याबरोबर यायची काही गरज नाही, पण मी या सगळ्याचा शोध घेणार आणि तुम्हाला निर्दोष सिद्ध करणार, कारण मला तुमचं लायसन मिळवून द्यायचं आहे ना, तुम्हाला गाडी चालवताना बघायचं आहे, तुमचा तो आनंद मला बघायचा आहे, त्यामुळे मी हा सगळा शोध घेणार म्हणजे घेणार आणि तुम्हाला निर्दोष सिद्ध करणार. त्यावर लगेच सत्या आता धूमकेतूकडेच बघत मनाशीच म्हणू लागतो, किती करते धूमकेतू तू माझ्यासाठी आणि कसं कळतं तुला माझ्या मनातलं? धूमकेतू खरंच तुझ्यासारखी बायको कुणालाही मिळणार नाही. खरंच मागच्या वेळेस लहानपणी जेव्हा या दलदलीत मी फसलो होतो त्यावेळेस माझ्या आईने स्वतःहून मला यात ढकललं होतं, पण आज आज या दलदलीतनं माझी बायको मला स्वतःहून बाहेर काढते, जिला येऊन एक वर्षही झालं नाही, पण ती माझ्यासाठी एवढी धडपड करते, जीवाची बाजी लावते. खरंच धूमकेतू माझ्यासाठी खूप काही करू शकते, असा विचार आता सत्य मनाशीच करत असतानाच मीरा म्हणू लागते, काय झालं आता? जायचंय ना तुम्हाला जिगऱ्या भाऊजींच्या मदतीला, मग कसला विचार करताय? जा पटकन. आता सत्या तिकडनं निघालेला असतो तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, मला माहिती होतं तुम्ही तुमच्या मित्राच्या मदतीला नक्कीच धावून जाणार. त्याच वेळेस आता लगेच मीरा पुन्हा सत्याला थांबवते आणि लागते, थांबा एक मिनिट. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता काय झालं? मीरा म्हणू लागते, हे बघा आता तुम्ही बाहेर चाललाय ना मदतीसाठी, मग येताना ना सकाळच्या अशी साखळी फिरवत असं शर्ट वर करत यायचं नाही, शिस्तीत यायचं. मला माझा नवरा एकदम पहिल्यासारखा हवाय, समाजसेवा करणारा, चालेल? मला माझा तोच नवरा आवडतो बरं का. आता मात्र प्रेमाने सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि घरातनं निघालेला असतो. तर त्यानंतर इकडे आता रवी आता रेस्टॉरंटमधनं घरी निघालेला असतो. आज जो काही प्रकार झालेला असतो त्यामुळे रवीला खरंच खूप त्रास असतो, कारण त्याला आता रॉकीचं बोलणं आठवतं, तुला आता आयुष्यभर माझ्याबरोबर हीच डिश खायची, कारण तुझं आणि माझं लग्न होणार आहे ना. आता मात्र हे सगळे काही क्षण आठवताच इथे रवीला मात्र खूप त्रास होत असतो. त्याच्या डोळ्यातनं पाणी येत असतं, तो रडत असतो. आता तो गाडी चालू करून आता जास्त असं गाडी रेस करत असतो. आजूबाजूचे लोक आता रवीकडे बघत असतात. तेवढ्यात लगेच रिया येते आणि रवीच्या गाडीची चावी बंद करते. आता मात्र लगेच इथे रवी रियाकडे बघू लागतो. त्यावर रिया म्हणू लागते, रवी अरे एवढा त्रास होत असेल ना तर समोरच्याला बोलून सांगावा, असा स्वतःला त्रास करून घेऊ नये. त्यावर लगेच आपले डोळे पुसतच रवी म्हणू लागतो, नाही रिया मला कशाचाही त्रास होत नाही. त्यावर रिया म्हणू लागते, हो रवी तुला खरंच त्रास होत नाहीये? आणि आत्ता जे चालू होतं ते काय होतं? कशाला एवढी गाडी रेस करत होता आणि का रडत होता सांग ना, हे सगळं काय होतं? त्यावर लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ रिया माझा प्रॉब्लेम आहे ना तो मी बघून घेईन, मला कसलाही त्रास होत नाही. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, रवी अरे बोल ना, माझ्याबरोबर तुझ्या मनात काय असेल ना ते बोल आणि हे सगळे प्रश्न सोडव रे. खरंच बघितलं ना तू, त्या मूर्ख मुलाबरोबर डॅडाने माझं लग्न ठरवलंय आणि जर तू काही बोललाच नाही ना तर माझं त्या मुलाबरोबर लग्न होईल आणि मी त्या मूर्ख मुलाबरोबर माझं आयुष्य नाही काढू शकत रवी. त्यामुळे खरं खरं सांग तुझ्या मनात काय आहे रवी, मला त्या मूर्ख मुलाशी नाही लग्न करायचे, मला तुझ्याशी लग्न करायचे. तेव्हा रवी मात्र गप्प असतो. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, रवी अरे बोल, जर तू काही बोलला नाही ना तर मला खरंच डॅडाने सांगितलेल्या मुलाबरोबर लग्न करावं लागेल आणि आता सगळं काही तुझ्या हातात आहे रवी. आता जर तू काही बोलला नाही तर माझं त्या मूर्ख रॉकीशी लग्न होईल आणि तुला जर वाटत असेल की मला आयुष्यभर त्रास व्हावा ना तर तू काही बोलू नको, पण जर तुला खरंच वाटत असेल की मी त्या मूर्ख मुलाशी लग्न करू नये, या सगळ्या त्रासातून मला वाचवावं, तर तुला माझ्याशी बोलावं लागेल रवी. आणि रवी तुला सांगावं लागेल तुझं माझ्यावर प्रेम आहे, माझं खरंच खूप प्रेम आहे रवी आणि मला फक्त तुझ्याचबरोबर लग्न करायचे, असे आता खडसावून सांगतच रिया तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता संध्याकाळी किचनमध्ये मीराचा संपूर्ण स्वयंपाक झालेला असतो.
आता डे जेवणासाठी मीरा सगळं काही इथे टेबलवरती आणून ठेवत असते. तेवढ्यात आता निरूपा, पंकज आणि देविका तिघेही गुपचूप आता हॉलमधनं आता किचनमध्ये डोकावून बघत असतात. अजून काही टेबलवर सत्या काही जेवणासाठी आला नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं चल पटकन, अजून काही तो पनोती जेवणासाठी आला नाही, त्याला येण्याआधीच आपण पटापट ताटात वाढून घेऊया आणि खाऊन घेऊया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो चला चला, ती मीरा सगळं काही आणून ठेवते, आपण पटपट ताट वाढून घेऊ आणि जेवण करून घेऊ. तेवढ्यात लगेच पंकज लागतो, पण मम्मा अगं जर जेवताना बसलो आणि तो अचानक आला तर मग काय करायचं मम्मा? अगं तो काहीही करू शकतो, तो अशी डाळ भात आपल्या अंगावर फेकू शकतो, अशी भाजीची वाटी माझ्या डोक्यावर टाकू शकतो, नाहीतर गरम आमटीत तो आपलं बोट बुडू शकतो. नाही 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 नाही, मला खूप भीती वाटते गं मम्मा, काय करायचं आता? त्यावर लगेच आता निरूपाही घाबरलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मला कळतच नाही या सत्याचं काय करावं, खरंच कसा वागतो तो, खरंच खूप भीती वाटते मला पण हा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई खरंच कसा आहे ना तो, मला ना असला माणूसच आवडत नाही, कसं वातावरण असतं त्याच्यामुळे, आमच्या घरात असं कोणी वागत नव्हतं, आमच्याकडे सगळी चांगलीच माणसं आहेत. त्यावर लगेच आता पंकज मात्र देविकाचं नाव पुढे करतो आणि म्हणू लागतो, बघ ना मम्मा, अगं या सगळ्याचा आपल्या देविकाला किती त्रास होतोय, खरंच अशा वेळेस जर तिच्या घरातलं कोणी आलं तर काय म्हणेल? त्यावर निरूपा म्हणू लागते, हो खरंच देविकाच्या घरचे जर इकडे आले तर त्यांना काय वाटेल? नाही नाही नाही, आपल्याला ना थोडे दिवस या सत्याचा त्रास सहन करून घ्यावाच लागेल, म्हणजे आपल्याला त्याच्याशी गोड गोड बोलावं लागेल देविकासाठी. तेव्हा पंकज लागतो, हो मम्मा, आपल्याला देविकासाठी असं करावंच लागेल. आता मात्र लगेच देविका अशी शायनिंग मारत उभी असते, जणू काही तिच्यासाठी हे दोघे खूप काही करतात. त्यावर लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, देविकाचं नाव पुढे करून आपल्यालाही जरा खायला प्यायला भेटेल, नाहीतर हा सत्या उपाशी ठेवेल. त्यावर पंकज आता मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं मी देविकाचं नाव पुढे केलं, नाहीतर मम्मा मला म्हणाली असते काय घाबरत आहे, पळकट आहे, असं खूप काही बोलली असते, पण बरं झालं देविकाच्या नावाने तरी काहीतरी करता येतंय असे म्हणून आता लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघा मी काही त्या पनोतीला घाबरत नाही, पण उगाच घरात वाद नको म्हणून आपलं तोंडाला तोंड लावण्यापेक्षा त्याच्याबरोबर ना हसत खेळत राहिलेलंच बरं, हो की नाही? त्यावर पंकज लागतो, हो हो मम्मा, आपण तसंच राहूया असे म्हणून आता तिघेही पटकन इकडे जेवणाच्या टेबलवरती येतात. आता मीरा तिथे ताट वाढत असते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मीरा अगं आवरलं नाही का, मी थांब तुला काहीतरी मदत करू लागते. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं मीरा मग आम्हाला आवाज द्यायचा, आम्ही काहीतरी करू लागलो असतो तुला, बरं थांब तुला काही कोशिंबीर वगैरे करायची का, मी तुला काकडी वगैरे काही कापून देऊ का? त्यावर मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, सगळी कामं झाली, तुम्ही बसा जेवणासाठी. आता लगेच ते तिघेही पटकन जेवणासाठी बसणार, तेच लगेच सत्या आलेला असतो. आता सत्या येताच पंकज पटकन त्याची जी जागा असते ना पंकजची, त्या जागेवरची खुर्ची अशी साफ करतो आणि सत्याला म्हणू लागतो, बैस बैस बैस, तुला इकडेच बसायचंय ना. आता सत्या मात्र रागानेच फुसक्याकडे बघू लागतो. आता लगेच पंकज त्याच्याकडे बघून हसू लागतो, देविकाही सत्याकडे बघून हसू लागते आणि निरूपाही दात काढत हसत असते. आता मात्र सत्याला काही कळत नाही या तिघांना नेमकं काय झालंय. सत्या लगेच ती खुर्ची सोडून दुसऱ्या खुर्चीकडे जातो. त्याच वेळेस पंकज पटकन तिथे येतो आणि आता तीही खुर्ची साफ करू लागतो. तेव्हा सत्याला मात्र डाऊट येतो, यांनी नेमकं मला काही केलं तर नाही आहे ना या खुर्चीवर बसण्यासाठी. सत्या आता लगेच त्या खुर्चीची गादी अशी चापून बघू लागतो. आता मात्र सुधाकर भाऊ, मीरा सगळेजण सत्याकडे बघत असतात. सत्या त्या खुर्चीवरती बसतो. तेव्हा लगेच आता निरूपा, पंकज आणि देविका एकमेकांकडे बघत असतात, कारण आता पुन्हा या सत्याने आपल्याला उपाशी ठेवलं तर नाही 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 मग काय करायचं असा प्रश्न त्या तिघांना पडलेला असतो. त्याच वेळेस त्या तिघांकडे रागाने बघतच सत्या म्हणू लागतो, जेवायचं आहे ना मग बसा पटकन. आता तिघेही अशी पटकन बसून घेतात की जणू काही त्यांना कधी जेवायलाच मिळालं नाही. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, बरं बरं चला आपण सगळेजण एकत्र जेवण करून घेऊया, चला पटकन बसा, असे म्हणून सगळेजण आता जेवणासाठी बसलेले असतात. आता मात्र निरूपा, पंकज आणि देविका सारखे सारखे सत्याकडे बघून हसत असतात, कारण आता सत्याने त्यांना हकलून लावू नये ना, म्हणून आता हे सगळं चालू असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे रूममध्ये मीरा आता जो व्हिडिओ तिच्या मोबाईलमध्ये असतो ना ॲक्सिडेंटचा, तो सारखा सारखा असा बारीक बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं धूमकेतू, काय बघायली तू? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तो जो ॲक्सिडेंटवाला माणूस होता ना त्याची चौकशी आपल्याला करावी लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला नाही वाटत या सगळ्यातून मी लवकरात लवकर सुटेल म्हणून, खरंच ग धूमकेतू मी यात अडकलो गेलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो अशी स्वतःहून कधीही हार मानायची नाही, मनात जिद्द ठेवायची. एकदा का मनात जिद्द ठेवली की माणूस काहीही करू शकतो. आणि ही धूमकेतू आहे ना, ही धूमकेतू तुम्हाला या सगळ्यातनं नक्की बाहेर काढणार, असे म्हणून आता मीरा आणि सत्या ज्या माणसाचा ॲक्सिडेंट झालेला असतो, म्हणजे तो ॲक्सिडेंटमध्ये वारलेला आहे, त्या माणसाच्या घरी आलेले असतात. त्याचं नाव आता शोधून काढत आता मीराने बरोबर त्याचा पत्ताही शोधलेला असतो आणि आता सत्या आणि मीरा त्याच्या घरी येतात, बेल वाजवतात. आता मात्र त्या माणसाची बायको पटकन दरवाजा उघडते आणि ओरडतच म्हणू लागते, कोण आहे तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते, ताई ते मागे इथे एका माणसाचा ॲक्सिडेंट झाला ना, आता त्यांच्या नावाचंच हे घर आहे म्हणून आम्ही इकडे आलो आहे, ते आहेत का, म्हणजे त्यांचं कोणी आहे का या घरात?
त्यावर लगेच त्याची बायको असते ती पटकन आता गुपचूप आपल्या डोक्याची जी टिकली असते ती काढते आणि आपलं मंगळसूत्र लपवते. आता मात्र त्या बाईची ही लक्षणं मीराच्या लगेच लक्षात येतात. त्याच क्षणी मीराच्या लक्षात येतं की नक्की काहीतरी घोळ दिसतोय. आता मात्र हे सगळं कसं खोटं आहे हे मीरा कसं सगळ्यांसमोर आणणार आणि सत्याला निर्दोष सिद्ध करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.